काय कमेंट केली बघा. आत्ता एकाने कमेंट केली की तुम्ही व्हिडिओ असे बनवून घाणेरडे संदेश पोहोचवता. काय घाणेरडे संदेश पोहोचवले रे आम्ही? सगळे एवढे भरलेत यूट्यूबवर, ते घाणेरडे व्हिडिओ काढवतात, नंग्या नाच चाललाय, त्यांना काय म्हणत नाही. आणि तुम्ही सांगायला लागले विकृती विकृती. काय विकृती केली आम्ही? समाजात जे जे चाललंय ते सांगतोय, समजलं का? तुझी कमेंट आहे, तुझी कमेंट आहे, शुद्धीवर आहेस का तू कमेंट टाकायला? तुला बायकोची गरज नाही का? सर्वांनाच लागतं ना गरज, लागते का नाही? हे शरीर कशाला दिले देवानी? मग एकटं माणूस जगतोय का? जगू शकत नाही, माहिती का? आलाय मोठा सांगायला लागलाय. तुला कोणी सांगितले कमेंट करायला, संदेश पोचवायला? तुम्ही विकृत माणसं, सावध राहा, हे राहा, ते राहा. अरे घाणेरडे व्हिडिओ दाखवते, नंगानाच बायकांचं चालेल, ते थांबव की जाऊन. त्याच्यामुळं काय परिणाम होत नाही का रे? एवढे लोक तिथं बायका सगळ्या घाणेरडं दाखवायला लागलेत, कपडे काढू काढून नाचायला लागलेत, व्हिडिओ ह्याच्यावर भांडणं दाखवतात. ते नाही विकृती, ते चांगले व्हिडिओ. आणि आम्ही चांगले संदेश पाठवले तर तुम्ही चांगले घाणेरडे संदेश पाठवता म्हणे. व्हिडिओ एवढे सुंदर सुंदर आम्ही टाकतोय, ते काही नाही. इथं नंगानाच चाललाय, त्याला थांबव जाऊन. ते विकृती पसरवायला लागलेत बघ लोक जाऊन तिकडं जाऊन कुठे तर जरा आळा घाल त्या व्हिडिओला, थांबव ते व्हिडिओ जरा जाऊन.